वधूवर मेळावा म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? एक मोठा हॉल, स्टेजवर अवघडलेले उमेदवार, लांब लचक भाषणं. पण विचार करा एका अशा कार्यक्रमाचा जिथे हे काहीच नाहीये. जिथे पारंपरिक पद्धतींना बाजूला सारून फक्त आणि फक्त सिस्टम्स, डिझाईन आणि सहज संवादावर भर दिला जातो. आज आपण अशाच एका आगळ्या वेगळ्या सुवर्णमध्य गेट टुगेदरबद्दल जाणून घेणार आहोत. बघूया त्यांनी लग्नासाठी जोडीदार शोधण्याची प्रक्रिया कशी बदलून टाकली आहे.
तर आपण पाच सोप्या टप्प्यांतून या कार्यक्रमाचं वेगळेपण समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी हा मेळावा का नाही, मग बघूया इथली खास प्रवेश प्रक्रिया, त्यानंतर कार्यक्रमाची रचना किती नाविन्यपूर्ण आहे ते पाहू, मग संवादासाठी त्यांनी काय भारी सिस्टम बनवली आहे ते समजून घेऊ आणि शेवटी या सगळ्यामागे नक्की विचार काय आहे हेही जाणून घेऊ.
या कार्यक्रमाचा सगळा पायाच एका साध्या पण अत्यंत महत्त्वाच्या बदलावर उभा आहे. याला मेळावा म्हणायचं नाही. आयोजकांनी खूप विचारपूर्वक याला गेट-टुगेदर असं नाव दिलंय. आता वाटेल की नावात काय आहे, पण हा फक्त नावाचा बदल नाही, यामागे एक पूर्णपणे वेगळी विचारसरणी आहे.
तर मग मेळावा आणि गेट टुगेदरमध्ये नेमका फरक काय आहे? बघा, मेळावा म्हणजे एक खुली जागा जिथे कोणीही येऊ शकतं, गर्दी असते आणि लोक फक्त बघ्याची भूमिका घेतात. या उलट गेट टुगेदर हा एक प्रवेश आधारित कार्यक्रम आहे जिथे फक्त निवडक लोक येतात. म्हणजे हा निष्क्रियपणे पाहण्याचा कार्यक्रम नाही, तर सक्रियपणे संवाद साधण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे.
आयोजक किरण पातुंडेकर यांचं हे वाक्य सगळं काही स्पष्ट करतं. मेळावा हा शब्दच त्यांनी काटाळला, कारण त्यांना हेच सांगायचं आहे की इथे येणारा प्रत्येक जण गंभीर आहे आणि एका प्रक्रियेतून आलेला आहे. यामुळे काय होतं, तर कार्यक्रमाचा दर्जा आणि गांभीर्य दोन्ही टिकून राहतं.
अच्छा, तर मग प्रश्न हा येतो की जर हा कार्यक्रम इतका निवडक आहे, तर यात प्रवेश मिळवण्यासाठीची ही खास प्रक्रिया नक्की आहे तरी कशी? चला तेच पाहूया. ही प्रक्रिया दिसायला अगदी सोपी आहे, पण खूप विचारपूर्वक बनवली आहे. फक्त व्हॉट्सॲपवर बायोडेटा पाठवायचा, मग समोरून QR code येतो आणि पेमेंट करायचं. या प्रत्येक छोट्या टप्प्यातून हेच पाहिलं जातं की कार्यक्रमात फक्त तेच लोक यावेत जे खरोखरच इच्छुक आणि गंभीर आहेत.
2100 रुपये ही आहे स्टँडर्ड प्रवेश फी. यामध्ये उमेदवार आणि त्यांचे पालक म्हणजे एकूण तीन लोकांना प्रवेश मिळतो. पण ही फक्त फी नाहीये, हे एक प्रकारे या प्रक्रियेबद्दलचं गांभीर्य आणि वचनबद्धता दाखवण्याचं माध्यम आहे.
पण इथे गंमत आहे. जर तुम्ही उशीर केला किंवा उमेदवार स्वतः आला नाही आणि फक्त पालक आले, तर हीच फी थेट 5100 रुपये होते. हा एक खूप हुशारीने केलेला नियम आहे. यामागचा उद्देश स्पष्ट आहे की उमेदवारांनी स्वतः कार्यक्रमात हजर राहिलं पाहिजे आणि पालकांनी मुलांसोबतच या प्रक्रियेत सहभागी झालं पाहिजे.
आणि आता येतो एक अत्यंत कल्पक नियम. प्रत्येक नोंदणी केलेला उमेदवार स्वतःला योग्य वाटणाऱ्या दुसऱ्या एका उमेदवाराला या कार्यक्रमात मोफत बोलावू शकतो. म्हणजे विचार करा, इथे फक्त आयोजकच नाही, तर सहभागी स्वतःच मॅचमेकर बनतायत. यामुळे काय होतं, तर चांगल्या आणि जुळणाऱ्या उमेदवारांचा एक विश्वासार्ह नेटवर्क आपोआप तयार होतो.
चला तर मग, प्रवेश प्रक्रिया पार करून आपण आता कार्यक्रमात पोहोचलो आहोत. आता बघूया की आतलं वातावरण आणि रचना पारंपरिक मेळाव्यांपेक्षा इतकी वेगळी का आणि कशी आहे.
सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे इथे स्टेजच नाहीये. कोणी एकटं येऊन सगळ्यांसमोर स्वतःची ओळख करून देत नाही. त्याऐवजी गोल टेबलांची रचना आहे, जिथे कुटुंब आणि उमेदवार थेट एकमेकांशी बोलू शकतात. यामुळे तो जो एक अवघडलेपणा असतो ना, तो पूर्णपणे निघून जातो आणि खूप नैसर्गिक, आरामदायक वातावरण तयार होतं. पण हे संभाषण आणखी सोपं कसं होतं? तर इथे सहभागींची विभागणी खूप विचारपूर्वक केलेल्या गटांमध्ये केली जाते. म्हणजे शिक्षण, वय आणि अपेक्षांनुसार वेगवेगळे गट बनवले जातात. यामुळे सुरुवातीलाच आपल्यासारख्या लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळते आणि वेळ अजिबात वाया जात नाही.
या गटांपैकी एक गट विशेष लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे जीनियस गट. हा गट त्या उमेदवारांसाठी आहे ज्यांची लग्न करण्याची इच्छा खूप प्रबळ आहे, पण कदाचित औपचारिक शिक्षण थोडं कमी असेल. इथे पदवीपेक्षा त्या व्यक्तीच्या दृढ निश्चयाला जास्त महत्त्व दिलं जातं. हा विचारच या कार्यक्रमाची सामाजिक समज दाखवून देतो.
अगदी तसंच जास्त वयाच्या उमेदवारांसाठी सॉलिटेअर सारखा शब्द वापरला जातो. सॉलिटेअर हिरा जसा मौल्यवान आणि दुर्मिळ असतो, तसाच अनुभव आणि परिपक्वतेला इथे सन्मान दिला जातो. म्हणजे शब्दांची निवडसुद्धा किती विचारपूर्वक केली आहे, यावरून कळतं की प्रत्येक व्यक्तीचा आदर करणं हे त्यांच्यासाठी किती महत्त्वाचं आहे. आता आपण या कार्यक्रमाच्या सर्वात नाविन्यपूर्ण आणि खरं सांगायचं तर सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे आलो आहोत. अशा सूक्ष्म प्रणाली ज्या खास संवाद सुरू करण्यासाठी आणि लोकांचा संकोच दूर करण्यासाठीच तयार केले आहेत. ही कलर कोडिंग प्रणाली बघा, किती सोपी पण किती प्रभावी आहे. आयोजक स्वतः याला इगो बॅलन्स सिस्टम म्हणतात. मुलीकडच्या पालकांनी गुलाबी आणि मुलाकडच्या पालकांनी पिस्ता रंगाचे कपडे घालायचे. यामुळे काय होतं, तर समोरच्याला जाऊन तुम्ही मुलीकडचे की मुलाकडचे हा पहिला प्रश्न विचारण्याचा संकोचच पूर्णपणे निघून जातो. आणि गंमत इथेच संपत नाही, यात अजून एक लेअर आहे. नावाच्या बॅजवर मुलीच्या कुटुंबाला समसंख्या म्हणजे इवन नंबर आणि मुलाच्या कुटुंबाला विषम संख्या म्हणजे ऑड नंबर दिला जातो. याचा अर्थ रंगासोबतच आकड्यांवरूनही तुम्ही दुरूनच ओळखू शकता. ही खरोखरच एक खूप सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी रचना आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हे जे सगळे नियम आहेत, कलर कोड, नंबर सिस्टम, हे सगळं पालकांसाठी आहे, जेणेकरून त्यांच्यातला संवाद सोपा व्हावा. उमेदवारांवर मात्र असं कोणतंही बंधन नाही. त्यांना स्वतःच्या आवडीनुसार आणि व्यक्तिमत्वानुसार स्वतःला सादर करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे.
बरं, पण या सगळ्या नियमांच्या, रंगांच्या आणि आकड्यांच्या मागे मूळ विचार काय आहे? या कार्यक्रमाचं अंतिम ध्येय काय आहे? आता आपण ते समजून घेऊया.
आयोजकांचं हे एक वाक्यच या कार्यक्रमाचं सार सांगतं. विचार करा, जोडीदार शोधायला लागणारी 4-5 वर्ष आणि त्यात होणारा मानसिक त्रास. त्याऐवजी एकाच दिवसात 100 योग्य लोकांना भेटण्याची संधी. यामुळे आत्मविश्वास तर वाढतोच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड वेळ वाचतो.
या कार्यक्रमाचा एक अनपेक्षित पण खूप मोठा फायदा म्हणजे स्पष्टता मिळणं. म्हणजे फक्त होकारच नाही, तर नकार का मिळतोय हेही इथे कळायला मदत होते. आपल्या अपेक्षा किती वास्तववादी आहेत हे समजतं. कोण आपल्यासाठी योग्य आहे आणि कोण नाही हे स्पष्ट होणं ही सुद्धा एक मोठीच प्रगती आहे, नाही का?
तर सुवर्णमध्य गेट-टुगेदर हे फक्त एक मॅरेज ब्युरो नाही, तर ते सोशल इंजिनिअरिंगचे एक उत्तम उदाहरण आहे. हे आपल्याला दाखवून देतं की मानवी संबंध अधिक सोपे आणि अर्थपूर्ण बनवण्यासाठी डिझाईनचा किती प्रभावीपणे वापर करता येतो. आणि हे आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडतं की केवळ एक साधा संवाद सुरू करण्यासाठी किती जास्त विचारपूर्वक रचना केली जाऊ शकते.